नमस्कार मंडळी, घरोघरी मातीच्या चुली मालिकेत सध्या नवीन ट्विस्ट आलेला पाहायला मिळत आहे. रणदिवे कुटुंबावर सत्ता गाजवण्यासाठी ऐश्वर्या वाटेल त्या थराला जाण्यासाठी तयार आहे. ती आणि Sarang mister and Missus Mulshi या स्पर्धकाचे आयोजक होतात, तसंच त्या स्पर्धेत भागही घेतात. त्यांच्यासमोर जानकी आणि ऋषिकेशचं आव्हान आहे. मालिकेतील हा नवा ट्विस्ट गाजत असला तरी प्रेक्षकांनी सोशल मीडियावर टीका केली आहे. सोशल मीडियावर काही प्रेक्षकांनी याविषयी पोस्ट करत मालिकेतील ट्विस्टवर आक्षेप घेतला आहे. एका प्रेक्षकाने सोशल मीडियावर पोस्ट करत म्हटलं की लेखक पूर्णच गडबडला आहे. जे लोक स्पॉन्सर असतात तेच काय त्यांचे नातेवाईक पण त्या स्पर्धेत पार्टिसिपेट करू शकत नाही. एवढ्या साध्या गोष्टी पण मेंटेन करता येत नाही. त्यावर अनेकांनी कमेंट करत पोस्टकर्त्याच्या म्हणण्याशी सहमती दर्शवली. एकाने म्हटलं की हो खरंच लेखक विचार करून काही लिहित नाही, सरकारी क्लार्कसारखे हजेरी टाकायची, काहीतरी खरडायचं आणि त्यांचे पैसे घ्यायचे. कोणीतरी नक्की इथे म्हणणार घर चालवायचं असतं लेखकाला, तर लेखक म्हणजे डोक्याने विचार करणारा, आपण काय लिहित आहे त्याचं भान असणारा असावा. कारण प्रेक्षक हे पण पैसे खर्च करून एंटरटेन म्हणून टी व्ही व सिरियल पाहतात, योग्य मोबदला मिळालाच पाहिजे. आता कोणी म्हणेल बघू नका, तर का का बघू नये टी व्ही का घेतलाय प्रेक्षकांनी? लोकांनी स्तर वाढवावे स्वतःचे, फुकट प्रेक्षकांचं खाऊ नये, मेंदूला कष्ट करून घ्यावा. एकाने अशीही कमेंट केली. ती मालिकाच गडबडली आहे. तर एकाने म्हटलं कथानक सोडून कथेत नात्यांचा चिंधा दाखवण्यात आले आहे. अगदी आजच्याही बुद्धी भ्रष्ट झाल्यासारखं दाखवत आहेत. याआधीही या मालिकेतील अनेक ट्विस्टवर प्रेक्षकांनी आक्षेप नोंदवला होता, पण त्याचप्रमाणे मालिकेतील कथानकात अने अनपेक्षित बदल करण्यात आले नाही. दरम्यान ऋषिकेश जान्हवी ही स्पर्धा जिंकणार का? ऐश्वर्याचं कारस्थान कसं उघडीस येणार हे मालिका.